सध्या विविध ठिकाणी वाहतूक शाखेकडून तपासणी मोहीम तीव्रपणे राबवली जात आहे. दरम्यान आता वाहतूक शाखेने 1 जूनपासून नियमात मोठे बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. वाहतुकीला शिस्त लागावी व अपघाताचे प्रमाण कमी होण्यासाठी वाहतूक शाखेकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्यातच आता येत्या 1 जूनपासून नवीन वाहतूक नियम लागू होणार आहे. त्यानुसार दंडाच्या रकमेत मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आहे. परिणामी वाहनधारकांना आर्थिक फटका बसणार आहे. नव्या नियमानुसार 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना गाडी चालविण्यास देणाऱ्यांना 25,000 रुपयांपर्यंत दंड भरावा लागणार आहे. याशिवाय तुम्ही वेगाने गाडी चालवली तर 1,000 ते 2,000 दंड भरावा लागणार आहे. जर एखाद्या वाहनधारकाने लायसन्स अर्थात परवान्याशिवाय गाडी चालविली तर 500 रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. जर एखाद्या 18 वर्षापेक्षा कमी वयातील मुलाने गाडी चालविल्यास त्याच्या पालकाचा परवाना रद्द होईल. पुढे सुमारे 25 वर्षापर्यंत नवीन परवाना मिळणार नाही, असे या नव्या नियमात स्पष्ट करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.